दत्त जयंती कधी आहे? दत्ताचा जन्म कोठे झाला? भगवान दत्तात्रयाची जयंती दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. महायोगीश्वर दत्तात्रय हे भगवान श्री विष्णूचे अवतार मानले जातात. तिन्ही दैवी शक्तींनी युक्त भगवान दत्तात्रय हे सर्वव्यापी आहे. दत्त जन्म किती वाजता झाला आहे? मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रयांनी अवतार घेतला. दोन हजार चोवीसमध्ये दत्तात्रय जयंती शनिवार चौदा डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. धार्मिक पुराणानुसार त्यांचा जन्म दत्तात्रय जयंतीच्या सात दिवस आधी एकादशीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेपर्यंत चालतो आणि या दरम्यान सप्ताह म्हणून श्री गुरुचरित्राचे पठण विधी केले जाते. दत्तांचा जन्म कोठे झाला? मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात माहूर हे गाव आहे. माहूर गावाच्या शेजारीच उभ्या असलेल्या एका शिखरावर श्री रेणुका देवीचे स्थान असून दुसऱ्या शिखरावर श्री दत्तांचा जन्म झाला आहे. महर्षी अत्र्यांनी पुत्रप्राप्तीच्या इच्छेने व्रत पाळले तेव्हा दत्त दत्तो मयाहमिति यद भगवान स दत्त, मी स्वतःला तुझ्या स्वाधीन केले आहे असे विष्णूंनी सांगितल्यामुळे भगवान विष्णूंनी अत्र्यांच्या पुत्राच्या रूपात अवतार घेतला आणि दत्त म्हणून ओळखले गेले. अत्र्यांचा पुत्र असल्याने त्यांना अत्रेय म्हणतात. दत्त आणि अत्रेय यांच्या संयोगामुळे त्यांचे दत्तात्रय हे नाव प्रसिद्ध झाले. त्यांच्या आईचे नाव अनुसया असून त्या पतिव्रता धर्म या नावाने जगात प्रसिद्ध आहे. दत्त जयंतीला काय करावे? मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयसह लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय भगवान दत्तांची पूजा आणि हवन केल्यानेही ज्ञानात वृद्धी होते अशी द अशी श्रद्धा आहे. दत्ताला पिवळे फूल आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पित करावी. भगवान दत्त आपल्या भक्तांना येणारा त्रास लगेच दूर करतात. त्यांच्या मंत्रामध्ये इतकी चमत्कारिक शक्ती आहे की त्याचा जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. एवढेच नाही तर त्यांची पूजा करणाऱ्या व्यक्तीला बुद्धी, ज्ञान आणि शक्ती प्राप्त होते आणि अडथळे दूर होतात.